पुणे पाठोपाठ आता सातारा शहर तसेच कराडमध्येही चार जीबीएसचे रुग्ण आढळून आले असून त्यांच्यावर विविध ठिकाणी उपचार सुरू आहेत. सातारा जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच जीबीएसचे चार रुग्ण आढळून आले आहेत. हे सर्व रुग्ण तरुण मुले असल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. यातील एक रुग्ण जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार घेत आहे, तर दोन रुग्ण साताऱ्यातील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहेत, तर एक रुग्ण कराड येथे उपचार घेत आहे. या सर्व रुग्णांची प्रकृती चांगली असून त्यांच्यावर वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली उपचार सुरू आहेत. नागरिकांनी आजाराची भीती बाळगू नये तसेच अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन जिल्हा आरोग्य अधिकारी महेश खलिपे यांनी केले आहे.
अ, सातारा जिल्ह्यामध्ये चार ॲक्यूट प्रोग्रेसिव्ह ऑनसेट ऑफ विकनेसचे रुग्ण सापडलेले आहेत. ही सर्व लहान मुलं आहेत जी पंधरा वर्षाच्या आतली आहेत आणि ह्या चारही मुलांना आपण अ, दोन मुलं शासकीय रुग्णालयात, एक खाजगी रुग्णालयात आणि एक Krishna Institute of Medical Science Karad या ठिकाणी अ, दाखल आहेत. ह्या चारही मुलांची प्रकृती सध्या अ, चांगली आहे. त्यांच्या प्रयोगशाळा तपासण्या आणि वैद्यकीय तपासण्या सध्या चालू आहेत. त्या त्यांचा अंतिम निष्कर्ष आल्याशिवाय आपण हे रुग्ण जी बी एसचे आहेत असं म्हणू शकत नाही आणि त्यांचा रिपोर्ट आल्यानंतरच आपल्याला त्याबाबत खात्रीनं बोलता येईल. आमचा अ, नि नियमित ॲक्यूट फ्लासिड पॅरालिसिस म्हणजे अचानक येणाऱ्या लोळेपणाचा पंधरा वर्षाखालील मुलांचं सर्वेक्षण प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावर गाव पातळीवर चालू असतं. त्यातून सापडलेले हे चार रुग्ण आहेत आणि यांच्या वैद्यकीय तपासण्यानंतरच आपल्याला याबाबत अ, हे नक्की अ, रोगनिदान सांगता येईल.
सर, नेमकं ही लक्षण कशा पद्धतीचे असतात, ही नेमकं कशा पद्धतीने काळजी घ्यायला हवी?
यामध्ये सध्या जे आपल्याकडं जी बी एसचे रुग्ण पुण्यामध्ये आढळले त्यातलं बहुतांशी कारण आपल्याला दूषित पाणी पुरवठा अ- असं दिसून येत आहे. तर आम्ही सातारा जिल्ह्यातील सर्व नागरिकांना अ, नम्र आवाहन करतो की आपण अ, दूषित अ, पाणी पुरवठा आणि अ, दूषित अन्न यामुळे होणाऱ्या आजारांसाठी ज्या सर्व प्रकारच्या काळजी घ्यायच्या आहेत त्या काळजी घेतल्यास आपल्याला या आजाराचा धोका संभवणे अ, संभवत नाही. आणि त्याचबरोबर सध्या सातारा जिल्ह्यातील नागरिकांनी अ, कुठल्याही अफवावर विश्वास न ठेवता अ, स्वतः अ, ची काळजी घ्यावी. जर कुणाला अशी हातापायात अचानक येणारा लोळेपणा असा रुग्ण आढळला तर त्यांनी नजीकच्या शासकीय संस्थेशी संपर्क साधावा, जेणेकरून त्यांना योग्य ते औषधोपचार देता येतील.
औषध उपचारानंतर हे रुग्ण बऱ्यापैकी कव्हर होतात का? कव्हर कशा पद्धतीने?
मेजॉरिटी रोग रुग्ण यातले सपोर्टिव्ह औषध उपचारांनी बरे होतात. काही रुग्णांना I C यूमध्ये किंवा इम्युनोथेरपीची गरज पडते किंवा व्हेंटिलेटरची गरज पडते. त्या सर्व सुविधा आत्ता सध्या स्थितीत सातारा जिल्ह्यामध्ये मुबलक प्रमाणात उपलब्ध आहेत.
साधारणतः वयोमर्यादा कशी असेल?
आपल्यापाशी रेडी आहे का आपल्याकडं?
आपल्याकडं अशा रुग्णांना तपासण्यासाठी आपण आमच्या सर्व वैद्यकीय अधिकाऱ्यांचं सत्तावीस जानेवारी रोजी प्रशिक्षण घेतलेलं आहे. सर्व कर्मचाऱ्यांना याबाबत बेसिक ज्ञान दिलेलं आहे. त्यांनी सर्वे करून ते रुग्णांचं संशयित रुग्णांना नजीक शासकीय संस्थेत आल्यानंतर त्यांच्यावर औषधोपचार आणि संदर्भ सेवा या दोन्ही व्यवस्था आपण उपलब्ध ठेवलेल्या आहेत.